The Daily Update News.
महिला विद्यालयाचा खो-खो संघ विभागस्तरावर जिल्हास्तरीय स्पर्धेत सर्व सामन्यात एकतर्फी विजयी. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळतर्फे आयोजित जिल्हास्तरीय शालेय खो-खो स्पर्धेत स्थानिक महिला विद्यालयातील 17 वर्ष वयोगटातील सर्व सामन्यात विजय संपादन करून विभागीय स्पर्धेसाठी पात्र ठरलाय. स्थानीय शिशुविहार मंडळ संचलित महिला विद्यालयाचा 17 वर्ष वयोगटाचा संघ क्रीडा आणि युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय यवतमाळ यांच्यातर्फे आयोजित जिल्हास्तरीय खो-खो स्पर्धेत सर्व सामन्यात एकतर्फी विजय संपादन करून अमरावती विभागीय शालेय खो-खो स्पर्धेत आपलं स्थान निश्चित केलं. विद्यालयातील विजयी संघात कृतिका राऊत, रुचाली गुरनुले, वेदिका वाघमारे, हर्षदा राऊत, गौरी दोंदल, हर्षदा भुते, नंदिनी उजवने, राधिका वाघमारे, गुंजन उमरे, खुशी सायरे, रिद्धी राऊत, मिताली वाघमारे, कुलश्री फुसे, सायली मडावी, पलक वऱ्हाडे यांचा समावेश असून विजयी संघ आपल्या यशाचं श्रेय क्रीडा आणि शारीरिक शिक्षण शिक्षक तथा प्रशिक्षक राहुल अरुण ढोणे सर यांना देतात. विद्यालयाच्या विजयी संघाचे शाळेच्या मुख्याध्यापिका जयश्रीताई उपाध्ये, पर्यवेक्षिका रेखाताई कुडमते, सर्व शिक्षक, कर्मचारी, विद्यार्थिनी तसेच शिशुविहार मंडळाचे अध्यक्ष चंद्रकांत देशपांडे, सचिव डॉक्टर श्रीधर देशपांडे आणि सर्व संचालक मंडळ, त्याप्रमाणे खो-खो प्रशिक्षक अविनाश जोशी सर, प्रणय रामटेके, सर्व खेळाडू, संघटना पदाधिकारी यांनी कौतुक करून पुढील स्पर्धेकरिता शुभेच्छा दिल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.